AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
आज 30 जानेवारी 2026 रोजी श्री खरवली आई सेवा ट्रस्ट शिळगावकडून स्वच्छता अभियान सप्ताहाला सुरुवात झाली. 30 जानेवारी ते 5 फेब्रुवारी 2026पर्यंत हे अभियान सुरू असणार आहे. या सप्ताहामध्ये दररोज 2 तास देऊन श्री खरवली आई परिसर स्वच्छ करण्याचा अभियान ट्रस्टकडून घेण्यात आले आहे. कचऱ्याची विल्हेवाट, प्लास्टिकमुक्त, व्यसनमुक्त परिसर करण्यासाठी ट्रस्टकडून पुढाकार घेण्यात आला आहे. तसेच ट्रस्टचे सचिव शरद पाटील यांनी येणाऱ्या भाविकांनासुद्धा आवाहन केले आहे की आपला परिसर, आपलं घर ज्याप्रमाणे आपण स्वच्छ ठेवतो, तसंच मंदिराच्या भागात जेव्हा आपण नवस फेडण्यासाठी येतो, त्यामुळे भाविकांनासुद्धा आपला हातभार नेहमी लावून सहकार्य करण्यात यावे, जेणेकरून मंदिर परिसर कायम स्वच्छ राहील आणि येणाऱ्या भाविकांचं, भक्तांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. आजपासून या स्वच्छता अभियानामध्ये कळवा मुंब्रा वन विभागाचे अधिकारी, ग्रामस्थांनी, भाविक भक्तांनी आणि ट्रस्टच्या सदस्यांनी सहभाग घेतला होता. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळगाव, ठाणे.
नमस्कार, मी संदीप सीताराम मोरे, वनपाल कळवा. मी वन विभागाच्या वतीने मी आलेलो आहे. माननीय शरद पाटील यांनी आम्हाला या स्वच्छता अभियानासाठी आम्हाला आमंत्रण केलं आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्ही इथे उपस्थित आहोत. आज मोठे साहेबांच्या वतीने आम्हाला खूप सहकार्य, चांगल्या गोष्टी माहिती मिळाली. त्यांनी आम्हाला सांगितलं की परिसरमध्ये फिरत जा, लोकांची ओळख करून घ्या. या माध्यमातून शरद पाटील यांनी आम्हाला आवर्जून बोलवलं. धन्यवाद. खूप ह्या खरवलीचे ट्रस्ट आणि आमचे जवळीक संबंध आहे आणि विशेष म्हणजे वन विभागाच्या जागेत खरवलीचे मंदिर ही खूप पुराणिक आहे आणि ह्या गावाल्याने मानलं पाहिजे, जोपासलेलं आहे. त्याचं परिसर इतकं स्वच्छ सुंदर ठेवतात, प्रत्येक वृक्षांना चांगलं देखभाल करतात. तर मी त्यांना एक असं आवर्जून सांगतो की प्रत्येक वृक्षांना आपण एक एक प्रत्येकांना नावं देऊया की लहान मुलांना, नवीन पिढींना यांना त्या झाडांची माहिती मिळाली पाहिजे. हे झाड कसं आहे, तर सायंटिफिक नाही.
काय सांगाल तुम्ही आज?
सर्वांना पहिल्यांदा खरवली आई माते की जय, गावदेवी आई माते की जय. श्री खरवली आई सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही आज 30 तारीख, या 30 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत एक स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. वेळ आहे आमची 4 ते 6. या वेळेत आम्ही इथे स्वच्छता टप्प्याटप्प्याने राबवणार आहे आणि यामध्ये जे आम्ही स्वच्छ करणार आहोत, इथे प्लॅस्टिक मुक्त हा परिसर करणार आहोत. प्लॅस्टिक बाटली असेल, प्लॅस्टिक पिशवी असेल, सरकारकडून प्लॅस्टिक बंदीची घोषणा केली जाते, पण प्लॅस्टिक अधिक चालू आहे. त्याच विरुद्ध इथं नशेली लोक येत असतात आणि या नशेली लोकांना देखील आम्ही इथे बंद करणार आहोत. आणि या स्वच्छता मोहीममध्ये आम्ही इथला पूर्ण परिसर स्वच्छ करून आम्ही जनतेला देखील आव्हान करणार आहोत और भावी भक्तांना देखील आम्ही आवाहन करणार आहोत की या परिसरात जेव्हा जेव्हा तुम्ही दर्शनासाठी याल किंवा जेवण करण्यासाठी याल, नवस फेरण्यासाठी याल, तर या वेळेत तुम्ही देखील याची दक्षता घेतली पाहिजे की आपला जसं आपण घर स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे आपला मंदिर देखील व मंदिराचा परिसर देखील स्वच्छ असला पाहिजे. आणि या भावी भक्तांना माझी विनंती असेल की त्यांनी आपण जेवणाला पत्रावल्या किंवा जे इतर साहित्य जे टाकाऊ असतील जेवल्यानंतरच्या, तर त्या एका साईडला टाकून आपला परिसर स्वच्छ करून ठेवावा, जेणेकरून आम्हा ट्रस्ट लोकांना इथे जास्त त्रास होणार नाही, याची त्यांनी दक्षता घेतली पाहिजे.